नागपूरच्या हुडकेश्वर परिसरात दिवाळीच्या काळात एक घरफोडीची घटना समोर आली आहे. दिवाळी साजरी करण्यासाठी आपल्या माहेरी गेलेल्या महिलेला परत आल्यावर घरात चोरी झाल्याचे समजले. चोरट्यांनी बंद घराचे दार फोडून आत प्रवेश करत मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या इंगोले नगर येथील नीलगगन सोसायटीमध्ये ही चोरीची घटना घडली. फ्लॅट नंबर तीनशे एक मध्ये राहणाऱ्या पूनम आशिष आकरे या महिला आपल्या पती आणि दोन मुलांसह वास्तव्यास आहेत. चोवीस ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास पूनम आकरे या दिवाळीनिमित्त आपल्या माहेरी तुमसर जिल्हा भंडारा येथे जाण्यासाठी घराला कुलूप लावून चावी शेजारींकडे ठेवून गेल्या. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी पूनम आकरे यांनी माला माटे यांना फोन करून झाडांना पाणी घालण्यास सांगितले. मात्र थोड्याच वेळात माला माटे यांनी फोन करून सांगितले की घराचे लॉक बाहेरून उघडे आहे, पण दार आतून बंद असल्यासारखे दिसत आहे. त्यावर पूनम आकरे यांनी दुसऱ्या शेजाऱ्याला सांगितले की माझ्या घराकडे एकदा जाऊन पहा. कुंभारे यांनी गॅलरीतून वर चढून पाहणी केली असता किचनचे दार उघडे असल्याचे आणि घरात चोरी झाल्याचे स्पष्ट झाले. पूनम आकरे यांनी तातडीने नागपूरला परतल्या आणि पाहिले असता घरातील बेडरूम मधील लोखंडी अलमारी उघडी असून आतले सर्व सामान अस्ताव्यस्त होते. चोरट्यांनी अलमारीत ठेवलेले एकोणसत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. ही चोरी चोवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर या दरम्यान घडली असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. संबंधित चोरीची तक्रार हुडकेश्वर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून हुडकेश्वर पोलीस अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहेत.
मी Meenakshi Siddharth Patil, B J P N G O अध्यक्ष. आज अ, या ठिकाणी नीलगगन बिल्डिंगमध्ये सतत दोन दिवसापासून अ, दोन मुलं अनोळखी व्यक्ती आहे, जे वय त्यांचे वीस ते पंचवीस वटा वयोगटातील असून सतत दोन दिवस घरफोडी करण्याचा प्रयत्न करीत होते आणि अ, या घटनेची माहिती आम्ही पोलिसांना देण्यात आली आणि त्याप्रमाणे पोलिसांचे सहकार्य मिळाले आणि सतत पेट्रोलिंग ही अ, चालू ठेवण्यात आलेली आहे. असे असतानाही बी विंगमध्ये पूनम आकरे यांच्या घरी घरफोडी करण्यात आली आणि घरफोडीमध्ये त्यांच्याकडे त्यांच्याकडील सोने, चांदी आणि कॅश, सोने जवळजवळ अ, दहा ग्राम एक लाखाचा मुद्देमाल, तसंच अ, चाळीस ते चाळीस हजार वीस ते चाळीस हजार कॅश, चांदीचे अकरा नाणे असा हा ऐवज त्यांचा आणि सोन्याचं नाणं असं हे त्यांचं ऐवज चोरी गेलेलं आहे.
या ठिकाणी अ, नीलगगन अ, गाळेधारकांनी मला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी समितीला आम्ही सतत एक महिन्यापासून चौकीदार ठेवण्यासाठी सांगण्यात आले होते, पण समितीने चौकीदार हा सॅल्यूट मारण्याकरता व आपल्या अ, आपली का स्वतःची काळजी स्वतः घर- घेण्यात यावी असे बेजबाबदारपणाचे वक्तव्य करीत आहे. गाळेधारकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी नेहमी अशा प्रकारचे अ, काही ना काही घटना घडत असते, त्यामुळे चौकीदाराची वारंवार वा- मागणी करत होते. तसंच काही वर्षापासून या ठिकाणी अ, ए विंगमध्ये असामाजिक कृत्य घडत आहे व आताच ही नुकती जी घटना झालेली आहे जी घरफोडीची, यासाठी येथील समितीतील पदाधिकारी जबाबदार आहे. आणि जर मला वाटतं या ठिकाणी जर समितीने अ, जर इथे गार्ड ठेवला असता तर यासाठी या इथे जर चौकीदार ठेवला असता तर अशा प्रकारची ही मोठी गंभीर घटना घडली नसती. त्यासाठी या ठिकाणी जी घटना घडलेली आहे यासाठी सर्वस्वी समिती जबाबदार आहे. आणि या गाळेधारकांच्या थ्रू मला हेच सांगायचं आहे की या ठिकाणी जी घटना घडलेली आहे तर चौकीदार ठेवण्यात यावे आणि सगळ्या गाळेधारकांकडून त्यांना एक सूचना देत आहे की त्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर गाळेधारक अ, गाळेधारकांच्या वतीने एक चौकीदार ठेवण्यात यावे.